Maharashtra Maza Marathi news. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. उरण शहरातील भंगाराच्या गोदामाला भीषण आग. उरण शहरातील बोरी येथील भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागल्याची घटना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास घडली. आगीने रौद्ररूप धारण केले होते, मात्र अद्याप आगीचे कारण समजू शकले नाही. नागरिकांच्या सतर्कतेमुळे सदर आगीची माहिती उरण पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ओएनजीसी सिडकोच्या अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण केले. अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत जीवितहानी झाली नसल्याची माहिती उरण पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. उरण शहरात सव्वीस भंगाराची दुकाने आहेत. शहरातील बोरीपाखाडी येथील विविध शासकीय जागांवरच तर भंगाराच्या दुकानांचा विळखाच पडला आहे. दलदलीची असो की मोकळी जागा दिसली रे दिसली की त्या जागेवर परप्रांतीयांनी भंगाराचे दुकान टाकले म्हणून समजा. भंगाराचे दुकान उभारणे आता खर्चिक राहिले नाही. उरण शहरातील रमजान खान यांच्या अनधिकृत भंगाराच्या गोदामाला या अगोदर शुक्रवारी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी लागलेल्या आगीत शेजारीच राहणाऱ्या परेश तेरडे यांच्या घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची घटना समोर आली होती. सदर आग विझवण्यासाठी त्यावेळी उरणचे आमदार महेश बालदी यांनी स्वतः जातीने अग्निशामक दलाच्या पाण्याचा बंब हातात घेऊन शर्तीने आग विझवण्याचा प्रयत्न करत होते आणि आज पुन्हा एकदा सोमवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास उरण शहरातील बोरी येथील भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीने रौद्ररूप धारण केले होते, मात्र अद्याप आगीचे कारण समजू शकले नाही. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असला तरी भविष्यात अशा वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनांमुळे उरणचं भोपाळ होण्यास वेळ लागणार नाही, याची चर्चा सध्या जनमानसात वर्तवण्यात येत आहे.
बोरी झोपडपट्टी एरियात भंगारवाड्याला लागली आग रात्री दोन अडीचच्या दरम्यान.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.